आता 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 थोडंसं दुखतं.
हम्म, थोडंसं.
Right side S L R डिग्रीला S L R positive आहे. ठीक आहे. हे दुखतंय, इथे दुखतंय, इथे जरासं दुखतंय का जास्त दुखतंय?
नाही. नाही. हां. थोडंसं.
इथं, इथं
हम्म. नाही.
हा भाग जास्त दुखतोय का?
हम्म, थोडं.
ठीक आहे. हे असा पेन आहे का इकडे दुखत जातं का खाली?
नाही.
आता इथं बरोबर दुखलं, बरोबर, आणि हे असं खाली दुखत जाते का?
नाही.
एवढाच भाग दुखतो.
थोडं.
म्हणजे L five, L four, L three, L two ह्याच्यामध्ये डिजनरेटिव्ह चेंजेस आहेत, त्यामुळं त्याला गेले तीन वर्ष झालं पाठीचा त्रास आहे, म्हणजे लोअर बॅक त्याची खूप दिवसांनी दुखत आहे. यासाठी आपण आता अग्निकर्म ही चिकित्सा त्याच्यासाठी करणार आहे. ठीक आहे, ओके. हा S one, L five, L four, L three, L two, L one, म्हणजे हा इथं डिजनरेटिव्ह चेंजेस आहेत. ठीक आहे, तर हे डिजनरेटिव्ह चेंजेस कमी करण्यासाठी अग्निकर्म हे सगळ्यात श्रेष्ठ कर्म आहे. याने ते सगळं मॅनेज होण्यासाठी मदत होईल. ठीक आहे, या बाजूला आलेल्या नर्व्स पण आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, इथं पहिले दुखवायचं. ठीक आहे, आता इथं दुखतंय का दाबल्यानंतर?
होय. अजिबात नाही.
वन पर्सेंट तरी दुखतंय का?
नाही.
इथे दुखतंय का?
नाही.
इथे, इथे?
नाही. नाही.
म्हणजे बघा आपण काय केलं की त्याला खूप वर्ष झालं, गेली तीन वर्ष झालं डिजनरेटिव्ह चेंजेस असल्यामुळं त्याला लोअर बॅक पेन खूप दिवसांनी होता. ठीक आहे, तर आपण काय केलं, S one, L five, L four, L three, L two आणि एल वन इथं अग्निकर्म केलं आणि त्याच्या बाजूने येणाऱ्या ज्या नर्व आहेत त्याला पण आपण शलाकानं एक चटका दिला. ठीक आहे, तर आता त्याला आपण बघतोय की कितीही दाबलं तर तिथं दुखत नाहीये, म्हणजे instant pain relief without side effect Agnikarma हे सगळ्यात श्रेष्ठ आहे. ठीक आहे, ओके. बघा परत दुखते का? बिलकुल नाही ना? ठीक आहे, ओके. अग्निकर्म करण्यापूर्वी आपण त्याची उजव्या आणि डाव्या पायाची एस एल आर टेस्ट केली होती, बरोबर? तर एस एल आर टेस्ट त्याची डाव्या पायाची नाईन्टी डिग्रीला पॉझिटिव्ह होती. आता तो दुखतोय का बघा, म्हणतोय काय म्हणतोय बघा, दुखतोय आता, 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 म्हणजे नाईन्टी डिग्रीच्या पुढे नेऊन सुद्धा त्याचा डावा पाय दुखायचा पूर्णपणे थांबला अगदी पाच मिनिटामध्ये आणि काही साईड इफेक्ट नसताना.
नाही. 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 नाही.
अग्निकर्म ही श्रेष्ठ चिकित्सा आहे. ठीक आहे.
नमस्कार. अग्निकर्म ही चिकित्सा सुश्रुतांनी फार पूर्वी म्हणजे पाच हजार वर्षापूर्वी आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. म्हणजे इन्स्टंट पेन रिलीव्ह करण्यासाठी, म्हणजे वात जे असतो शरीरातला तो वात कमी करण्यासाठी अग्निकर्म हे श्रेष्ठ कर्म सांगितलेलं आहे. आणि आपण काही पेशंटमध्ये जसं की गुडघेदुखी, सांधेदुखी, मणक्यांचे विकार, मान अवघडणे, नस दबणे अशा भरपूर विकारांमध्ये अग्निकर्म हे श्रेष्ठ कर्म सांगितलेलं आहे. त्यातलीच एक केस आपण आता इथं केलेली आहे, आपण त्यांना विचारूया. पूर्वी तुम्हाला किती दिवसांपासून पाठदुखीचा त्रास होता?
जवळजवळ चार ते पाच वर्ष.
चार पाच वर्ष झालं. या चार पाच वर्षामध्ये तुम्ही भरपूर ट्रीटमेंट वगैरे घेतल्या होत्या.
हो, भरपूर औषधे.
त्याच्यापेक्षा आता जे आपण हे अग्निकर्म केलं ह्याच्यात तुम्हाला काय बदल वाटतो आणि किती पत कितपत फरक वाटतो आता लागलीच पाच मिनिटात?
जवळजवळ चार ते पाच वर्ष झालं मी औषधं खातोय, पण काही फरक नाही.
हां
पण आता एका मिनिटाच्या आत मला फरक जाणवतो.
हां म्हणजे बघा, तुम्ही आता आपण थोड्या वेळा वेळापूर्वीच इथं अग्निकर्म चिकित्सा केली होती लोअर बॅक पेनसाठी, तर त्याला एक एक मिनिटामध्येच फक्त पूर्णपणे एस एल आर त्याचा निगेटिव्ह आलेला आहे. आणि जे कॉम्प्रेशन होतं म्हणजे मणक्यांमध्ये जो गॅप असतो आणि त्याच्यामध्ये ज्या नस दबलेल्या असतात असं आपण बोललं जातं, त्या लगेच त्याच्या इन्स्टंट एकदम रिलीव्ह झाल्या आहेत आणि त्याला एकदम आराम वाटतोय, एकदम चांगला आराम वाटतोय. Thank you.